बी वन म्हणजे मालकी हक्काची जमीन असायची, म्हणजे बी टू म्हणजे शासकीय जमीन असायची. ब्रिटिशांनी दिलेल्या ऑक्शनमधल्या जमिनी दोन प्रकारच्या होत्या. एक ऑक्शनमधून खरेदी होती, एक ऑक्शनमधून लीज केलेली होती. सगळ्याच जमिनींना लीज केलं असं समजून या ठिकाणी सगळ्या जमिनीला बी टू लावण्यात आला. पण हा प्रश्न विशेषतः सोलापूरच्या आमदारने आज या अधिवेशनात उचलला आणि त्याला निश्चितपणे यश मिळेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जर बी टू आपला गेला ताई, मी तुम्हाला सांगतो, सोलापूर शहराचा विकास आता ज्या पद्धतीने होतोय किंवा ज्या वेगाने होतोय त्याच्या निश्चित डबल टिबल वेगाने विकास होईल आणि लोकांना खरोखरच काम करण्याची एक चांगली संधी सोलापुरात मिळेल. गावठाणाचा विकास आमचा होत नाही, त्याचं कारण फक्त बी टू आहे, दुसरं काही कारण नाही आहे. गावठाणामध्ये आजही चांगली मागणी आहे, पण आम्ही इमारत बांधू शकत नाही. Builder Association of India Solapur सेंटरने बऱ्याच वेळा या प्रश्नावर फोकस टाकला, आम्ही सगळ्यांना सांगितलं, पण आता निश्चित हे विषय मार्गी लागेल असं मला वाटतं. आणि मित्रांनो, आपला जास्त वेळ न घेता मी या